लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी बुधवारी नगरमधील पदाधिकारी कार्यकर्त्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधलाय. 1991च्या विखे विरुद्ध गडाख निवडणुकीची आठवण करून देत पवारांनी सर्वांना लोकसभा जिंकण्यासाठी सज्ज होण्याचं आवाहन केलं आहे.
आपल्या पक्षाकडे दुसरी काही एक सूचना आली की बाहेरच्या पक्षातला माणूस या ठिकाणी घ्यावा आणि त्याला उमेदवारी द्यावी. आम्हा सगळ्यांच्या चर्चेमध्ये असं मत पडलं की पक्षाकडे काम करणारे वर्षानुवर्ष पक्षाची विचारधारा लोकांच्या समोर मांडणारे आपल्याकडे उत्तम सहकारी असताना स्वतःच्या पक्षातल्या लोकांना डावलून आपण बाहेरून त्या ठिकाणी उमेदवार घेण्याची आपल्याला आवश्यकता नाही. आणि त्यामुळं आपण जाणीवपूर्वक निर्णय घेतला की अहमदनगर मतदारसंघ हा राष्ट्रवादीकडे जायला हवा. या मतदारसंघाचं एक आणखी वैशिष्ट्य असं आहे की नगर शहर, श्रीगोंदा या दोन ठिकाणी राष्ट्रवादीचे विधानसभेचे सभासद तुमच्या प्रयत्नाने निवडून आलेले आहेत. दोन आमदार राष्ट्रवादीचे आहेत आणि बाकीचे जे मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मतं ही चांगली पडली. एक जागा तर थोडक्यामध्ये गेली आणि काँग्रेस पक्षाच्या पेक्षा एकंदर काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना जी मतं मिळाली त्यापेक्षा अधिक मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना या साही मतदारसंघामध्ये आली होती. आणि म्हणून कार्यकर्त्यांची प्रतिष्ठा ठेवणं, मतदारांचा आदर राखणं यासाठी ही जागा राष्ट्रवादीकडेच राहिली पाहिजे ही भूमिका आपण घेतली आणि त्या भूमिकेवर आपल्या पक्षाचे राज्याचे नेते कायम राहिले. आणखी एक शंका अशी होती की काही लोक आपल्या साधनांच्या माध्यमातून निवडणुकीला उतरायच्या तयारीत होते, पण त्यांना कुठून उभं राहायचं या संबंधीची काही चिंता नव्हती. जो देईल त्याच्याकडनं उभं राहायची त्यांची भूमिका होती. आणि म्हणून काँग्रेसकडनं मागणी झाली, राष्ट्रवादीकडनं मागणी झाली, या दोन्ही ठिकाणी होत नसल्याच्या नंतर तिसरा काही रस्ता असला तर त्या रस्त्याला जायच्या संबंधी चर्चा झाली आणि तसे निर्णय त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि त्यामुळे साहजिकच आता या निवडणुकीला एक चांगला रंग येणार आहे.
आणि तो रंग आल्याच्या नंतर माझा अनुभव तुम्हाला लोकांचा आणि मतदारांचा आहे यशवंतराव गडाखांच्या निवडणुकीमध्ये की एकदा कार्यकर्ता नगर जिल्ह्यातला विचारानं उभा राहिला आणि सामान्य माणूस हा शक्तीचा विचार करतो असं नव्हे, ते दाखवण्याच्यासाठी मजबूतीने आपल्यावर उभा राहतो. हा जुना गडाखांच्या निवडणुकीचा अनुभव आज पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती होईल अशा प्रकारची स्थिती आज आपल्या नगर जिल्ह्यामध्ये दिसते. आणि म्हणून ही निवडणूक आपल्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची, कार्यकर्त्याची सन्मान राखणारी आणि सामान्य माणसाला त्याची प्रतिष्ठा राखणारी अशी निवडणूक आहे. ती निवडणूक आपण जिंकायचीच या पद्धतीने आपण तयारी लागली पाहिजे.
अहमदनगर लोकसभेच्या जागेची बरीच महाराष्ट्रात चर्चा झालेली आहे आणि मला खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक सर्व कार्यकर्त्यांचा बळ असल्यामुळं आपण प्रत्येक मतदारसंघात ही जागा लढवत असल्यामुळे विधानसभेच्या 5 जागा लढवतो, त्यामुळं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडेच ठेवावी असा पक्षाच्या नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय घेताना आपल्या सर्वांच्यावर उद्याची जबाबदारी आहे. आज आपल्या सर्वांना आदरणीय पवार साहेब हे या ठिकाणी या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मार्गदर्शन करणार आहेत. येणारी लोकसभेची निवडणूक अत्यंत जवळ आलेली आहे. अनेक उलटापालटी जरी झालेल्या असल्या तरी त्या आपल्या पक्षाच्या बाहेर झालेल्या आहेत आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताकदीनं आणि काँग्रेस आणि घटक पक्ष आपल्याला मदत करतील त्यांच्या ताकदीनं येणारी लोकसभा या मतदारसंघात आपण विजयी कराल असा मला पूर्ण विश्वास आहे.